नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. चला तर आज आपण पाहूया South Indian food म्हणजेच लेमन राईस, अर्थातच चित्रान्ना.
Welcome to my recipes.
चला तर मग पाहूया. साठी लागणारं साहित्य: डाळे, शेंगा, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची, लिंबाचा रस, जिरे, हळद, मोहरी, मीठ, बॉइल्ड राईस. तुम्ही एक्सायटेड तर असालच ना साऊथ इंडियन फूड पाहायला? चला तर मग बघूयात. प्रथम आपण टाकणार आहोत तेल. 2 चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. आपण टाकून घेतलेला आहे 1 चम्मच जिरा. त्यानंतर टाकणार आहोत मोहरी. मोहरी तडतडली की टाकणार आहोत, मोहरी तडतडली की टाकणार आहोत आपण कढीपत्ता. मग टाकणार आहोत शेंगा. शेंगा फ्राय होईपर्यंत भाजून घ्यायचे. टाकणार आहोत आपण डाळे. डाळे चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. मग टाकणार आहोत हिरवी मिरची. हिरवी मिरची फ्राय करून घेऊयात. त्यानंतर आपण टाकणार आहोत लसूण पेस्ट. लसूण पेस्ट टाकून झालेली आहे, आपण आता फ्राय करून घेऊयात. त्यानंतर आपण टाकणार आहोत मीठ. नंतर टाकणार आहोत आपण हळद. आता आपण टाकणार आहोत लिंबाचा रस. सर्व जिन्नस एकत्रित फ्राय करून घेऊयात. आपण आता उकडलेला भात टाकून घेऊया. अशा तऱ्हेने आपण सर्व जिन्नस एकत्र करून घेतलेला आहे आणि पूर्ण भातही टाकून घेतलेला आहे. आपण वरून टाकणार आहोत कोथिंबीर. चला तर मग पाहूयात लेमन राईस कसा झाला आहे ते. चला तर मग मित्रांनो, तयार आहात ना साऊथ इंडियन फूड खायला? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.